नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर बेडवर बघू शकता, अजून आपण सामान हे लावलेलं नाही. हे सगळे मी काढून गेलेली बेडवरचं आणि आल्यावर सगळं पोछानं पुसून काढलेलं आहे ओल्या कपड्यानं. तर चला, आणलेली पसारा असंच पडलेला आहे, काही सुद्धा काढलेलं नाही. काही त्यात खेळून खेळून सगळीकडं ही खतम नाही तसलं करायला लागले. तर चला, तुम्हाला मी एक एक करून आज मी काय खरेदी केली. पुन्हा मला कराडमध्ये गेली होती ना मी, तर त्या मावशींचं सांगते. अचानकच भेटलेल्या, तर योगायोग. तर का नाही, मला खूप हे का म्हणजे असं खूप कमेंट आहे की ताई, तू खूप नशीबवान आहेस आणि तुला माणसं खूप जोडता येतं. खूप आहेत कमेंट, तुम्ही जाऊन कमेंट वाचू शकता. तर ताई, मी अशीच आहे, तुम्ही मला ओळखताय, तर कारण तुमच्यामुळे मी आहे आणि मला खूप आनंद होतो बरं का असं कमेंट आल्यानंतर पण. आणि मला खूप प्रेमळ मावशा बहिणी भेटलेत, भाऊ भेटलेत, काका भेटलेत खूप. मी थोडी दुःखी झाली की काका लोक मला फोनवर बोलतात, "बाळा, मी आहे बाप तुझा" आणि असं तसं. मला खूप आनंद होतो. त्यातल्या ह्या मावश्या मला खूप म्हणजे बघा आ?
सचिन मामा.
ये ये करो तो थोडासा थांबा, फोन आला. थांबा, अजून आला, फोन आला होता भावाचा. तर काय झालंय माहितीये का, माझी आजी आहे ना, त्याची सख्खी बहीण असं कर्नाटकमध्ये राहते. मग त्यांचा मुलगा म्हणजे माझा चुलता, सक्का मावस चुलता म्हणजे एक्सपायर झालेत. त्यामुळं ती धावपळ चाललेली आहे, त्यामुळं कॉल यायला लागलेत. मग मावस चुलता गेलाय, त्यामुळं तरणे ताठ आहेत. आता काय बिमारी होती काय नाही, अचानकच हे घडलंय. त्यामुळं ना त्यांच्या ह्याच्यामध्ये गायू तिथं अभ्यास करते, पिलू अभ्यास करते. तर चला, तुम्हाला मी दाखवते एक एक करून काय दिलं मावशीने. आणि असं नको वाटतं की नाही, गेलेत आता 2-3 दिवस झाले, पण त्याच्यावर कॉल चाललेला आहे. असं तो 2-3 दिवस झालं, बिमार खूप दिवस झाले होते. त्यामुळं आजकाल आजार खूप आहे माहिती आहे का. लई पुण्यात येताना नाही एक हार्ट अटॅकनं कधी रात्री गेलंय, पोलीस बघतोय पण कोण कुणाला फोन लावण आहे, कोण आर्मी पर्सन असणार आहे. एकदम टकाटक टाय वगैरे लावलेली, बेल्ट होता इन्शर्ट केलेलं, दोन बॅगा, छोटे छोटे लॉक लावलेलं, हे सगळं होतं. तरी पोलीस होते, त्याची ड्युटी पण केली नाही. असे आहेत, असे कामगार लोक कानं बिनं लावून बघत होते वाटतं. मी घाबरून गेली नाही. जावई बापू म्हणत होते, पोलीस काय सुद्धा केलं नाही. जेव्हा मी आले 11:30ला, तिथंच बॉडी पडलेली. पिलू बघून आलेली. तिथनंच गेले ना. मी म्हटलं त्या रोडनं नाही येणार, इकडून आपण पटरीवरनं पळत जाईन, पण मी तिकडून येत नाही. असं हायपर हो झाली की तर परत, म्हणून मी इकडूनच गेली पटरीवरनंच पळत. कारण पुण्यामध्ये हमेशा हीच असते ना ट्रेन येत जात. पिलू बात नाही करणार, उभेटी ना.
त्यामुळं मी इकडून गेली. तर असं असतं, आपण आहे तोपर्यंत विचारतात, आपला जीव गेला तर कोण कुणाचं नसतं. तर चला, तसे काका गेले, तर 2-4 दिवस झाले तसे असं. आणि मी कराडमध्ये आले होते, तर मला घर बघण्यासाठी आले होते. तर जावानी दिराणी ते आता नवीन घेतलेलं आहे. ते मी दाखवलं, तुम्ही व्हिडिओ नाही तर आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता तुम्ही. तर व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती दिलेली आहे. अजून खूप हे होतं, दाखवलं नाही मी, कारण माझी तब्येतच ठीकठाक चालत नव्हती त्यावेळी. प्रवास करून थकलेली मी, स्वतःच्या बॉडीला थकून गेलेली त्यामुळं. आणि मला स्वतःला बघायला बोलवलेलं, पण बजेट आपली बचत तेवढी आहे नाही आपल्यापाशी, तर त्यामुळं कॅन्सल झालं. बघून आली एक दोन जागी की दाखवलेलं असं घर, बिल्डिंग वगैरे आहेत, स्वतःचं 2 BHK, 1 BHK बघून आले. तर मी म्हटलं असं राहणार नाही, एक दोन गुंठ, 2-3 गुंठे असायला पाहिजे. मी तो स्वतःचं माझं घर असलं पाहिजे, मी छोट्या छोट्यामध्ये राहू शकत नाही, हे बोलून आले. पण त्याला एवढा मोठा पैसा लागतो इतका सारा, तर आपल्यापाशी आता हाय नाही. ऑलरेडी लोन चालू आहे, तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे सगळं, त्यामुळं त्या विषयच घेतला नाही मी. सोनू काम कर रहा है ना? तर चला, मी जागाच बघण्यासाठी गेलेली, ती मावशी भेटल्या माझ्या, पुष्पा मावशी. त्यांनी गाईच्या हातातला हा कडा घातला, नको म्हणलं तर पिलूला ब्रेसलेट दिला आणि तेच दुकानात ठेवलेलं ड्रेस आता तुम्हाला दाखवते मी.
ब्रेसलेट दिया.
माझ्या गायू राणीला धोती.
बहुत सुंदर ड्रेस है, मुझे बहुत पसंद आया.
धोती ड्रेस इथंच ठेवलेला आहे, काय सुद्धा बॅगीचं पॅकिंग काढलेलं नाही. तर हा धोतीच्या वरचा आहे टॉप आणि ही धोती आहे. हे बघा के संजय, ए संख्या, हे बघा संकरी केस बसले, देख की देख देख, ते नवीन टी शर्ट घालून बसले. तर हे किशाला दिलेलं आहे नानीनं. तर मना केलं होतं, तर नानी म्हणत होत्या त्यांचा जीवच थांबना. तर खूप आईसारखं प्रेम देते बरं का मला सर्व, असंच आनंदी प्रेम मला असे खूप देतात. मी एक कोणाचं नाव घेऊ शकत नाही. जिथं मी जाईन, कोण बघितलं ना, एवढं मला प्रेमानं गळ्याला लावतात ना मिठी मारून, तर मला खूप आनंद होतो. तर मीना मावशी पण मुंबईवरून आले होते, बघितलं ना तुम्ही. आणि रक्ताचे नाते आहेत ना, तोडण्याचं बघते आपण म्हणतो ना, जुळवलेली नाती आहेत ना, ती तोडत नाहीत, ती जोडून ठेवतात, ते समजून सांगतात, ते चुकल तिथं पण सांगतात, इतके चांगले असतात. आणि म्हणजे सोशल मीडियावर आल्यापासून मला एवढे चांगले चांगले नाती भेटलेत ना, मी सांगू शकत नाही, एवढे चांगले चांगले. तर चला, हा ड्रेस आहे. तर माझ्या मावशीला मी मना केलं होतं, सोनू क्या कर रहा है? मावशी मला काही नको. तर साडी ठेवलेली त्या मावशीने, शायद ज्वेलर्स आहे त्या मावशींची. दुकान कुठला विचारलेलं, श्रीकृष्ण, श्रीकृष्ण ज्वेलर्स आहे.
कराड मला कुठला रोड ना काहीच माहीत नसतं ना, कधी गेली नाही, त्यामुळं कधी कधी जाते पण कुठला नाकाच बघत नाही आहे ह्याच्यामुळं. तर रेड कलर आहे हा. तर माझ्या मावशीने माझ्यासाठी साडी घेतली दिली आहे. तर म्हटले, "जयू, तू साडी शिवून ब्लाऊज घालून मला दाखव, नाही तर बघ." तर मी म्हटलं हो. पूर्ण रेड आहे. तर अशी आहे, असा वर्क आहे. मावशीने दिलेली ही साडी नाही, मला आशीर्वाद दिलेला आहे. आणि ह्या कपड्याचा मोल नसतो, जे ह्याच्या मागं प्रेम आहे, ह्याच्यासोबत प्रेम आशीर्वाद आहे ना, ह्याला खूप मोल असतं. ठीक आहे. तर माझ्या मावशीने बघा, हा काठ आहे. तर पदर माझ्या मावशीने किती सुंदर आहे बघा, आहे का नाही सुंदर पदर? तर आणि ही आहे ब्लाऊज पीस आहे ना. तर ही अशी आहे साडी. काढून परत मी घेते आता फिलहाल. तर हे बघा, अशी आहे. तर चला, एवढं आहे मावशीने दिलेलं. मी वेगवेगळे व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवते, कुणाला तकलीफ नको, कुणाला काही नको. म्हणजे कुणाला म्हणजे मला. उद्या माझ्या मावशीने मला हे गिफ्ट दिलं होतं, मी लय जपून ठेवते. जेव्हा मी म्हातारी होईन ना, तेव्हा पण माझ्याकडून ही गिफ्ट तुम्हाला भेटते बघायला. मला हे आशीर्वाद आहे, त्यामुळे हे फोल्ड करून मी ठेवते. ठीक आहे. आता फोल्ड करते आणि ठेवते, ह्यातच ठेवते. ब्लाऊज पीस काढायचा आहे आणि जे राजश्रीचे सा दिरा जी जावणी साडी केलेली पोशाख, त्याचा फॉल आणि अस्तर मागवायचा इथून. खूप महाग आहे आणि अस्तर फॉल चांगले नाही तिथे. तर माझे पण शॉपिंग बघून घ्या काय काय आहेत. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मावशीची ज्वेलर्स आहे, कुणाला हवे असेल आपले ज्वेलर्स, म्हणजे गळ्यातलं, कानातलं, सोन्याचं दागिने, आपले दागिने हवे असेल तर नक्कीच मी तुम्हाला पाहिजे असेल तर मी दुकानाचं नाव घेते मावशीचं आणि तुम्हाला शेअर करेन. ठीक आहे. तुम्हाला हवे असेल तर जावा. कराडमध्ये खूप कमेंट आलेत की ताई, मी जवळच आहे, तिथून येऊन गेलीस आणि ताई भेटली नाही, कुठं आहे मावशीचं दुकान, हे सगळं विचारले. तर आपले विश्वासदारी माहिती आहे ना, आजकाल कोण कोणावर विश्वास करू शकत नाही, एवढी माझी मावशी विश्वासदार आहे. तर त्यांच्यापासून आपण घेतलं की खूप म्हणजे चांगलं होईल. तर तुमच्यासाठी मी तुमची मदत नक्कीच करेन तुम्ही कमेंट केल्यानंतर. ठीक आहे. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. अभ्यास घेतो मुलांचा आणि तुम्हाला भेटतेच नक्की. ठीक आहे, काळजी घ्या आणि आवडला व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. धन्यवाद.